माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी सुरू केली असून अर्ज भरण्याची मुदत एकतीस जुलै पर्यंत आहे जेणेकरून रक्षाबंधनला महिलांना पहिल्या अनुदानाचे वितरण करता येईल म्हणून सर्व महिलांनी एकतीस जुलै पर्यंत फॉर्म भरावा असे आवाहन आदिवासी विकास मंत्री नामदार विजय कुमार गावित यांनी केले आहे रक्षाबंधनाच्या दिवशी मुख्यमंत्रीच्या हस्ते माझी लाडकी बहीण योजनेच्या अनुदानाचे वितरण होणार आहे त्यामुळे महिलांनी एकतीस जुलैपर्यंत फॉर्म भरावा एक ऑगस्ट नंतर भरलेल्या फॉर्म मधल्या त्रुटी दूर करून महिलांना या अनुदानाचे वितरण करता येणार आहे परंतु ही योजना अशाच प्रकारे सुरू राहील ज्यांनी एकतीस जुलैपर्यंत फॉर्म भरतता आला नाही त्यांनी एकतीस ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरू शकतात एकतीस ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरला त्यानंतर तपासणी करून अनुदान वितरण करण्याच्या पहिले विधानसभेच्या आचारसंहिता लागल्यास अनुदान वितरण करता येणार नाही त्यामुळे महिलांनी एकतीस जुलैपर्यंत लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यावा ग्रामीण भागातील महिलांनी अंगणवाडी सेविकेकडे आपण फॉर्म भरल्याचे पुरावे द्यावे तसेच शहरी भागातील महिलांनी वार्ड आपला फॉर्म पुरावे द्यावे जेणेकरून काही त्रुटी राहिल्यास ते दुरुस्ती करता येईल म्हणून महिलांनी एकतीस जुलैपर्यंत फॉर्म भरावा जेणेकरून लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या दिवशी पहिल्या अनुदानाचा लाभ घेता येईल असे डॉक्टर विजय कुमार गावित यांनी सांगितले मुख्यमंत्री ही योजना राज्य शासनानं आमच्या महिला भगिनां भगिनींसाठी सुरू केलेली आहे ही त्या महिन्यापासून सुरू होणार असून त्याचे अर्ज भरण्याचे मुदत आपण पहिली मुदत एकतीस जुलैपर्यंत दिलेली आहे कारण एकतीस जुलैला ही याच्यासाठी दिली आहे की आपण रक्षाबंधनाला त्या भगिनींचे फॉर्म येतील त्यांचे आपण एक तारखेनंतर स्कुटनी करणार आहोत आणि जे स्कुटणी करून जे पात्र होतील त्यांना रक्षाबंधनाच्या दिवशी आपण जुलै आणि आगस्ट महिन्याचे असे तीन हजार रुपये आपण पहिलं त्यांना त्या ठिकाणी वितरित करणार आहोत आणि ही योजना कायमस्वरूपी चालू राहणार आहे आपण ही एकतीस जुलैपर्यंत फॉर्म भरून एक तारखेनंतर स्कूटनी करायचं याच्यासाठी म्हणतो की भगिनींना आपण रक्षाबंधनाच्या दिवशी त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपण मुंबईहून सर्वांना आपण पहिला अनुदान वितरित करणार आहोत त्याच्यानंतर ह्या प्रोसेस चालूच राहणार आहे आपण दुसरं म्हणतो आहे की एकतीस ऑगस्टपर्यंत उरलेल्यांनी फॉर्म भरायचे जेणेकरून आपल्याला सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्या भगिनींना सुद्धा देता येईल कारण त्याच्यानंतर निवडणुका लागतील तर एखाद्या वेळेला आचारसंहितेमुळे आपल्याला ते फॉर्म स्कुटनी करून देता येणार नाही ना म्हणून सर्वांना माझा विनंती आहे की आपण पहिला हप्तात आपल्याला ताबडतोब मिळावा म्हणून आपण एकतीस जुलैपर्यंत सर्वांनी फॉर्म भरावे अशी नम्र विनंती आहे आणि त्याचबरोबर आपण जे फॉर्म भरणार आहेत ते ग्रामीण भागातील लोकांनी जे फॉर्म भरले असतील कोणाकडे जे फॉर्म भरून भरून असतील ते सर्व आपण अंगणवाडी सेविकेकडे द्यावे जेणेकरून त्याच्यामध्ये ऑथेंटिसिटी राहील ते आम्ही राही। चेक करू चेक करायच्या वेळेला त्याच्यामध्ये काही त्रुटी असतील ते ते कळवून तेही त्रुटी पूर्ण करून घेता येतील शहरामध्ये वॉर्ड ऑफिसर्स आहेत त्या वॉर्ड ऑफिसरांकडे त्यांनी सर्वांनी जमा करावे आणि ते आले का तेही चेक करून आपण त्यांनाही देता येईल कारण काय निदर्शनास येत आहे की काही लोक जे विरोधक आहेत ते फॉर्म भरतायत कोट लावून परंतु त्याच्यामध्ये काही त्रुट्या राहतील आणि या शासनाची बदनामी होईल अशा पद्धतीचंही बघायला मिळतं आहे आणि म्हणून त्याच्यासाठी त्याच्यात ऑथेंटिसिटी राहावी फॉर्म भरलेले त्याच्यामध्ये काही त्रुटी असतील तर त्यांना आपण पुन्हा त्रुटी पूर्ण करण्यासाठी त्यांना वाव द्यावा आणि याच्यासाठी मी आपल्याला सांगितलं की शहरांमध्ये वॉर्ड ऑफिसरकडे सर्वांनी जमा करावे त्याच्याकडे त्याच्यामुळे त्याला ऑथेंटिसिटी राहील आणि ज्याने ऑनलाईन केले ते ऑनलाईन तर केले आहे ते आम्ही तेही चेक करणारच आहोत त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये अंगणवाडीकांकडे दिले त्याचा ऑथेंटिसिटी राहील आणि अशा पद्धतीने ऑनलाईन असतील ऑफलाईन असतील त्याच्यामध्ये चुकी राहू नये आणि जो पात्र आहेत त्या सर्वांना लाभ मिळावा ही आमची अपेक्षा आहे आणि म्हणून त्याच्यासाठी आपण ही योजना प्रभावीपणे राबवली गेली पाहिजे सर्वांना याचा लाभ झाला पाहिजे ही शासनाची भूमिका आहे महाराष्ट्र टी व्ही ट्वेंटी फोरसाठी मिर्झा आफिक यांची रिपोर्ट नंदुरबार